सोलापूर शहर पंचक्रोशीतील SVCS प्रशाला आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित. श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेचा आदर्श शाळा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं दिला जाणारा जिल्हास्तरीय आदर्श शाळा पुरस्कार शैक्षणिक वर्ष 2023 ते 24 भवानीपेठ येथील SVCS प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यास जाहीर करण्यात आला होता. आज रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर इथं पुरस्कार वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर, कार्यक्रमाच्या अध्यक्ष तथा मुख्याध्यापक संघाच्या नियंत्रक समितीचे अध्यक्ष सुभाषराव माने, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, उपशिक्षणाधिकारी हवेली प्रशासनाधिकारी संजय जावीर, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक संघाचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचं उल्लेखनीय काम करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या ध्येयासाठी क्षितिजांचा शोध घेण्यास प्रवृत्त करणाऱ्या उत्कृष्ट व्यवस्थापन, नेतृत्व आणि संघकार्य यांसारखी कौशल्य विकसित करून मुलांच्या खऱ्या क्षमतेचा उपयोग करून बौद्धिक व गुणात्मक विकास साधणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करून भरघोस योगदान देणाऱ्या, मानवतावादी मूल्ये, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणाऱ्या, अभिनव प्रकल्प राबवणाऱ्या, विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत सजग असणाऱ्या प्रशालेच्या बहुआयामी वैशिष्ट्यांमुळे सोलापूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीनं यंदाचा आदर्श शाळा पुरस्कार SVCS प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर या प्रशालेस प्रदान करण्यात आला. या समयी प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री रावसाहेब मिरंगे शिक्षण निरीक्षक, माननीय श्री कादर शेख शिक्षणाधिकारी प्राथमिक यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या यशाबद्दल शाळेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले, उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे, पर्यवेक्षक महादेव वांगेकर, सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा काशीपीठाचे जगद्गुरू ज्ञानसिंहासनाधीश्वर श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी तथा श्री बृहन्मठ होटगी मठाचे मठाधिपती शब्र बाल तपस्वी श्री चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी, संस्थेचे सचिव श्री शांतय्या स्वामी, संचालक श्री शशिकांत रामपुरे, शिवानंद पाटील तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुक व अभिनंदन करून शालेय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे शहर प्रतिनिधी दुर्गा साळी यांनी केलंय.